याची मागची बाजू आहे, त्याला आपण काय करायचं? मुकुट बनवायचं. पुढची बाजू आहे, हा जो कान आहे, हा कान मोठा असतो त्याचा. पण कान असतो, काय असतो त्याचा एक खास भाग. तुम्ही जर पाहिलं गणपतीचा कान हा काय असतो? खास भाग असतो. मग ह्याला काय करायचं? मार्कर करायचं. मार्कर केला की अर्ध्यावर त्याचा टोप ठेवायचा. हा कान झाला, उजवा कान, पुन्हा डावा कान तसाच, समजला? मग ह्या ठिकाणी हे जे आहे ओपन झालं पाहिजे, इथे आखून घ्यायचं, समजलं? इथे कट करायचं नाही, तर आपोआप तो काय ओपन होतो. आता राहिला सोंड. सोंडीचा भाग कसा असतो? त्याचं तोंड असतं की नाही? मग हा भाग काय करायचा? कट करायचा. हा भाग कट केला की इथे सोंडीचा भाग येतो. त्यानंतर दोन सुळे असतात, एक असतो छोटा आणि एक असतो, समजला? एक छोटा आणि एक मोठा. मग ह्या ठिकाणी एक भाग घ्यायचा आणि ह्याला हे करायचं, इथे छोटा घ्यायचा, समजलं का? तिसरा भाग, या तीन भागामध्ये बघा, इथे मागे मागे बरोबर आकार दिलेला असतो. या आकारामध्ये आपल्याला मुकुट बनवायचा आहे. मुकुट बनवताना बरोबर या ठिकाणी तो जो आकार जसा असेल तसा आकार काय करायचा? फिरवत जायचा. आता इथे बघ, इथे पण त्यांनी बरोबर इथे कट केलेलं आहे, समजलं का? मग हा कट केला भाग इथे हे करून टाकायचा. तिसरा भाग आहे जो डोळा आहे, इथे भुवया काढायच्या, इथे भुवया काढायच्या आणि वरती हे बघ, आता हे त्याचं तोंड आहे. खाली एक जबडा असतो, तो जबडा इथे फिरवायचा. सोंडीच्या खाली थोडा एक जबडा असतो, त्याच्यामध्ये त्याचा हे सोंडीमध्ये लाडू असतो आणि इथे तो चर्वण करतो, माहिती आहे ना? काही खाल्ल्यानंतर तो आत पण टाकतो, त्या आत पण टाकण्यासाठी तोंड असतं. आणि ह्या ठिकाणी असा एक याचा आकार तयार होतो. वरती समजा वाटलं आपल्याला, तर आपल्याला छोटंसं त्याला काय करू शकतो, एक मुकुट छोटंसं करू शकतो.
मस्त का बघा, कटिंग केलं, कटिंग केलं. करायचं, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. सगळं आवडतात. मस्त ना?